येथे एका तरुणाच्या त्याच्या होणाऱ्या जी पत्नी आहे ती पत्नीची आईशीच लग्न लावून देण्याचं उघड झालं. एक तरुण आहे आणि त्या तरुणाने त्या आईचं लग्न लावून दिलं. त्या प्रकरणी जेव्हा त्या महिलेचा डोक्यावरचा पदर जेव्हा बाजूला काढला तेव्हा नवरदेवाच्या लक्षात आलं की ही महिला आपली पत्नी नसून दुसरीच असावी असं त्याला वाटलं. मग त्यानं त्या महिलेचा सहज असा पदर वर केला तर हा पदर वर केल्याच्या नंतर त्या महिलेची ती सासू होती. या प्रकरणी आता पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे आणि पोलिसांकडे तक्रार दाखल करताना मोहम्मद अजीम या बावीस वर्षीय तरुणाने असे सांगितले की त्याचं लग्न शामली जिल्ह्यातील एकवीस वर्षांच्या मंताशा नावाच्या तरुणीशी निश्चित करण्यात आलं होतं. हे लग्न त्यांचा जो मोठा भाऊ आहे नदीम आणि त्यांची बहिणी शैदा यांनी ठरवलं होतं. ठरल्याप्रमाणे एकतीस मार्च रोजी लग्न झालं. मात्र लग्नाचे रीतिरिवाज पूर्ण करत असताना मौलवींनी वधूचं नाव मंतशाऐवजी ताहिरा असं लिहिलं. त्यामुळे मला संशय आला. निकाह झाल्यानंतर जेव्हा मी वधूच्या डोक्यावरील पदर उचलला तेव्हा आतमध्ये मंतशा नव्हे तर तिची पंचवीस वर्षीय विधवा आई ताहिरा होती असं अजीम यांनी सांगितलं. या प्रकरणी अजीमने आरोप करताना असे सांगितलं, या लग्नासाठी पाच लाख रुपयांची देवाणघेवाण झाली होती. जेव्हा मी या माणुसकीला विरोध केला तेव्हा माझा भाऊ आणि वहिनीने मला बलात्काराच्या खोट्या प्रकरणात फसवणूक झाल्याचे उघड झाल्यानंतर अजीम यांनी पोलिसांकडे धाव घेतली तसेच या प्रकरणी तक्रार दिली. दरम्यान प्रकरणाचा तपास ब्रह्मपुरीच्या शिव सौम्य अस्थाना हे करत आहेत. त्यांनी सांगितले की दोन्ही पक्षांमध्ये तडजोड झाली आहे. तसेच अजीम यांनी आपली तक्रार मागे घेतली आहे. मला हे प्रकरण अजून वाढवायचं नाही असंही अजीमने सांगितलं होतं, अशी माहिती त्यांनी दिली. मात्र आता या प्रकरणाची चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चालू आहे. लोक झाल्याबद्दल प्रकाराबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे की एका विधवा महिलेचं लग्न एक नवरदेवाला कसं फसवलं आणि त्या विधवेचं लग्न त्या नवरदेवाशी कसं लावून दिलं हेच या गोष्टीतून निश्चित झालेलं आहे. अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.